भामेर हा किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे. याचे गाव भामेर, तालुका साक्री व जिल्हा धुळे येथे आपला हा किल्ला येतो.
धुळे जिल्ह्यात असणाऱ्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात सुंदर किल्ला म्हणजे भामगिरी अथवा भामेर. भामेर गावामध्ये या ठिकाणी गाडी लावली आणि किल्ल्याच्या दिशेने आपण जाण्यास सुरुवात करत आहोत. गडावर गेलेला मार्ग आहे. तीन टेकड्यावर वसलेला किल्ला आहे. पहिल्या टेकडीवर आहे ती दर्गा आहे, दुसऱ्या टेकडीवर लेणी आहेत आणि हा बालेकिल्ला, असं तीन ह्याच्यात आहे. बघा, एक बुरुज आहे इथं प्राचीन गडाकडे जात असताना. गडावर जात असताना इथं महादेवाचे मंदिर आहे आणि हे पहा याचा किल्ला. आता आपणाला इथून जायचं असं, इथून वरती असं तिरके तिरके जायचं तिथं मध्ये. भामेर गावाचा इतिहास अतिप्राचीन आहे. प्राचीन काळी भद्रावती नगर होते. तेथे युवनाश्व नावाचा राजा राज्य करीत होता. त्याची मुलगी भद्रावती हिच्या नावाचा अपभ्रंश म्हणजे भामेर. प्राचीन काळी सुरत बुऱ्हाणपूर महामार्गावरील वैभवशाली व संपन्न शहर म्हणून भामेर ओळखले जाई. नाशिकला जाणारा व्यापारी मार्गही या शहरावरून जात असे. अहिर घराण्याच्या ताब्यात हा किल्ला काही काळ होता. किल्ल्यावरील लेणी याच काळात खोदल्या गेल्या असाव्यात. आजही स्थानिक लोक या गुफांना अहिर राजांची घरे म्हणून ओळखतात. आपण सुरत धुळे रस्त्यावरून जसजसे भामेरकडे जाऊ लागतो तसतसे आपल्याला भामेर किल्ल्याच्या तीन डोंगरापैकी एका डोंगरावर एकाच ठराविक अंतरावर लेणी कोरलेली पाहायला भेटतात. या डोंगरांना वळसा घालून आपण भामेर गावात प्रवेश करतो. डाव्या बाजूस वीस फूट उंच प्रवेशद्वार आहे. गावातून पुढे आल्यानंतर तीन डोंगराच्या समोर येतो. यातील उजव्या हाताच्या डोंगरावर एक छोटी पांढरी मस्जिद आहे. समोरच्या डोंगरावर कोरीव लेणी आहेत.
विभागलेला आहे. एकतर दर्गा, लेणी, बालेकिल्ला.
आपण पहिला बालेकिल्ला पाहू आणि नंतर ही शेवट दर्गा वगैरे जे आहे ना ते आपण शेवट येऊन.
किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे आपण.
बुरुज आहे. त्यासाठी आपण गडाच्या खालील भागात बघितलं तर बकरी चरतायत इथे. अशी इथून वाट आहे. हे पहिलं पाण्याचा टाका बघितला आपण. हे दोन नंबर पाण्याचा टाका. हाड आहेत,
पाण्याच्या खाली होय.
हम्म ते ना हाडं पडलेली दिसत आहेत खाली. हे तीन नंबर पाण्याचं टाका,
बेड बाहेर बसले.
हे चार, पाच, इकडं सहा आणि त्या बाजूला आपल्याला जायचे पाण्याचे टाका. थोडा अवघड आहे, परंतु आपण जाणार आहोत तिथे पाण्यासाठी. पाण्याची टाकी आहेत. आता इथून पुढं हा थोडासा अवघड रस्ता आहे. पाण्याची टाकी आहेत मागच्या साईडला, ती आपण आता पाण्यासाठी जात आहोत. समोर इथं ही अशी पूर्ण तटबंदी दिसते आणि तिथून आपण वर आलो. ती समोर तिथं भव्य तटबंदी आहे. इथं पाण्याचं टाकं आहे, ते आपण पाहिलं नाही, ते जाताना पाहू. आणि ते पाण्याचं टाकं आपण बाकीचे अवशेष आपण थोडं अवघड आहे इकडं.
इकडचा रस्ता थोडासा अवघड आहे. पाण्याचं टाका इकडं, इथं अशी पाण्याची टाकी आहे तिथं. अशी पाठीमागपर्यंत पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे हा. थोडंसं काळजीपूर्वक घ्यायचं या बाजूला. इकडची ही पाण्याची टाकी.
भामेर हा किल्ला पाण्याच्या अ, टाक्यासाठी प्र प्रसिद्ध आहे, कारण या गडावर अ, एकशे एक्याऐंशी पाण्याची टाकी आहे.
आपण आता लास्टला आलोय, अजून थोडं पुढे जाऊन पाहू काय आहे का, नसेल तर पाठीमागं फिरू. गडाच्या आपण एकदम पाठीमागच्या भागात आता आलो आहे. हा शेवटचा बुरुज आहे. या बाजूची आपण गुहा पा पाण्याची टाकी पाण्यासाठी जात आहे. राहिलेले आहेत आपल्या. हे बघा, पहिलं पाण्याचं टाकं, पहिलं पाण्याचं टाकं झालं. लगेच हे दुसरं पाण्याचं टाकं. हे खूप मोठे पाण्याचं टाकं लेन बोलू शकतो आपण. हे असेच पुढे आहेत, पण थोडी अडचण असल्यामुळे जात नाही मी. पाठीमागचा भाग. चला, हे बघा, इथे एक मोठे पाण्याचं टाकं.
तो बालेकिल्ला आहे आणि असा हा भाग आहे. हाही बुरुजाचाच भाग आहे. या बाजूचा बुरुज, पाठीमागच्या बाजूला असणारा हा बुरुज, ते बुरुज. या बाजूची पाण्याची टाकी पाहून आपण आता पुन्हा जात आहे. जे इथून वरून गेला, त्या बुरुजावरून गेला, तिथून जवळ आहे. आपण आल्या मार्गे पुन्हा जात आहोत. पाण्याची टाकी पुन्हा एकदा व्यवस्थित पाहू आणि जाऊ आपण. गडावरील आपण बरीच पाण्याची टाकी पाहिलीत. अशी पावसाची रिमझिम चालू आहे आणि खालचा जर परिसर पाहिला खूपच सुंदर विहंगम दृश्य पाहायला भेटते. पाण्याची टाकी पाहून आल्यानंतर या ठिकाणी आपणाला शिलालेख पाहायला भेटत आहे. हा शिलालेख पाहून आपण आता मुख्य बालेकिल्ला जो आहे त्या भागाकडे जाणार आहोत. या बाजूला वाड्याचे अवशेष पाहायला भेटतात. बालेकिल्ल्याकडे जात असताना आपणाला थोडं पुढं आल्यानंतर, शिलालेखच्या थोडं पुढं आल्यानंतर ही अशी पाण्याची टाकी पाहायला भेटतात. हे खूप मोठं आहे पाण्याचं टाकं, पाहू शकतोय. या टाक्याच्या बाजूला दुसरं एक पाण्याचं टाकं आहे आणि याला पलीकडच्या बाजूने सुद्धा रस्ता आहे, तेही पाहू आपण. तोंड दिसते तिकडे त्याला.
दोन पाण्याची टाकी पाहू शकतो आपण.
पाण्याचा जो टाक्याचा भाग आहे दिसत होता मगाशी, तो हा आहे इकडून. हे बघा असा दिसतो इकडून. हा खूप मोठं अजस्त्र पाण्याचं टाकं आहे. लगेच दुसरं याच्या बाजूला अशी शृंखला आहे पाण्याच्या टाक्यांची. आणि इथंही पाण्याचं टाकं आहे आणि ते डबल आहे. या पाण्याच्या टाक्याच्या थोडं पुढं आल्यानंतर इथं एक हे थोड्या अडचणीत आहे. हे बघा इथंही पाण्याच्या टाक्याचं मोठं इथं पाण्याच्या टाक्याला बघा. तसेच लगेच इथं याला दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह इथं आहे. इथं वरील बाजूस पाण्याची टाकी आहेत, ती आपण पाहतोय आता. या पाण्याच्या टाक्याच्या थोडं पुढं आल्यानंतर लगेच पुन्हा पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. आत उतरण्यासाठी सुद्धा जागा आहे इथं, पायऱ्या आहे त्याला. की लगेच परत थोडं पुढं आल्यानंतर अजून पाण्याच्या टाक्यांचा समूह हा सुद्धा खूप मोठा आहे. तर आपण ही पाण्याची टाकी पाहिली व मुख्य बालेकिल्ला पाहण्यासाठी जाऊ. सध्या पावसाचे दिवस आहेत आणि या भागात बिबट्यांचा वावर आहे, त्यामुळे जपून आणि काळजीपूर्वक या. समोरच्या बाजूस पाहिलं तर पायऱ्या पाहायला भेटत आहेत आपल्याला, प्राचीन पायऱ्या. तर बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. मुख्य बालेकिल्ला बुरुज आणि हा महादरवाजा असणार.
भामेरचा बालेकिल्ल्याकडे जाण्याचा दरवाजा आहे, महादरवाजा. खूपच सुंदर वाट आहे इथपर्यंत येण्याची. मागं पाहू शकतो आपण, डोंगरात विभागलेला किल्ला आहे.
अप्रतिम किल्ला आहे, खूप मोठा आहे. ते पाहू शकतो. तिथून तटबंदी अशीच इथं आहे. आपण प्रथम या बाजूने जाऊ. पायऱ्या आहेत, तटबंदी.
बालेकिल्ल्याकडे जात असताना आपणाला ह्या ते एक ह्याचं कोरीव केलेलं दिसतं इथं. हा एक खळगा, या बाजूला जाऊन येऊ, काय आहे का पाहून येऊ. नंतर शेवट बालेकिल्ल्यावर जाऊ. बालेकिल्ल्याकडे जात असताना इथं कोरीव लेणी, पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत. आपली टीम आहे, सतरा लोकांची टीम आहे आज. बघू शकतो इथं होल्स त्याच्यावर दर्गा आहे, त्याच्यावर पाण्याची टाकी लेणी आहेत आणि याच्यावर लेणी आहेत. आणि आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललो. थोडासा अवघड पॅच आहे हा, जपून यायचं आहे. इथं पायऱ्या कोरलेल्या आहेत. बालेकिल्ल्याकडे रस्ता, बालेकिल्ल्यावर थोडे अवशेष आहेत. मंदिर,
तर हा आहे गडाचा सर्वोच्च माथा. खूपच सुंदर वाटत आहे इथून सगळं दृश्य पाहण्यासाठी. बाजूला अख्खी डोंगर रांग आहे व मध्ये आपण हा किल्ला आहे.
एक मंदिर आहे, बाजूला भलं मोठं पाण्याचं टाक आहे. ते आता आपण पाठीमागच्या भागात जाऊ. बालेकिल्ल्याकडे जात असताना आपण थोडं डाव्या साईडने आल्यानंतर या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी एक आहे, दोन पाण्याची टाकी इथं पहिला भेटतो. याही ठिकाणी पाण्याचा टाकी असेल, परंतु ते आता बालेकिल्ला पण पाहिला आता. आणि दोन ठिकाणी लेण्या पाण्याच्या टाक्या ज्या आहेत त्या रा-, त्या राहिल्या आहेत, त्या पाहायला जात आहे आपण आता. हे बघा असं बुरुज आहे इथं. बालेकिल्ल्याकडे जात असताना आपणाला हे इथं खिंड आहे आणि या खिंडीच्या अगोदर पाहू शकतो अशा या पायऱ्या आहेत आणि इथं या अशी लाईनीने पाण्याची टाकी आहे, ती आपण घेऊन आता ते बॅक साईडची पाण्याची टाकी पाहायला जाणार. मोठी पाण्याची टाकी आहे. पाण्याची टाकी पाहून झाली की त्याच लाईनीमध्ये आपणाला सरळ पाण्याच्या टाक्यांचे लेणी समूह तर प्रॉपर लेणी आहेत. इथून जायला मार्ग आहे. येऊ आपण पूर्ण पाण्यासाठी. लेणी इथे सध्या पाणी आहे, परंतु ही लेणी आहेत प्रॉपर लेणी समूह आहे. भामेरगड लेणी समूह आहे हा. आपण पूर्ण पाहू. कोरीव लेणी आहेत या गडावर असणाऱ्या या लेणी. तर लेणी पाहण्यासाठी जयसुद्धा येत आहे.
आज आपण भामेर गडाची लेणी पाहण्यासाठी आलेलो आहे. भामेर लेणी हे पाहू शकतो. इथे अशी कोरीव बांधकामात लेणी आहे, त्याचे तीन मुख आहेत व तिन्हीचे तिन्ही एकदम एकदम सुंदर प्रकाराने इथे कोरलेली आहे. पाहू शकतो, खूपच सुंदर गणेशपट्टी आहे ती तिन्ही दरवाजे.
हे बघा, या लेणीच्या आतमध्ये इथून आपण त्या ओलातून आपण पलीकडे जाऊ शकतोय. मध्ये प्रॉपर खांब आहे त्याला.
आतमध्ये खांब आहे ना?
हम्म इकडे भेट खांब.
नाही आतमध्ये आहेत.
लेख असं शिलालेख पूर्णतः कोरीव काम आहे इथं. खांब आहेत महत्वाचे याला गोष्ट कोरीव होते. पाण्याची टाकी इथे, परंतु रस्ता बंद केलाय. हा लेणी समूह पाहिला आणि लेणी समूह पाहून झाल्यानंतर त्याच्या थोडं पुढं आलं की लगेच हा एक पाण्याची टाकी मोठी, खूप मोठी आहे. काय झालंय, गवत झाडे खूप असल्यामुळं ना आपल्याला व्यवस्थित असं पाहता येत नाही, हा मेन प्रॉब्लेम झाला आहे. वरती आल्यानंतर इथं समोर आपल्याला एक पाण्याचा टाक आहे, ते राहिले ते पाहून येऊ.
गड होता इथला पॅच. हे बघा आत. भामेर गडावरचं हे एक सुरुवातीचं मोठासं पाण्याचं टाक आहे, ते पाहिलं आपण आता. काही किल्ल्याला जशी आपण दोन खिंडीत खिंडीमध्ये कसं तटबंदी आहे त्याच पद्धतीची तटबंदी इथं पाहायला भेटते. सेम तटबंदी अशीच आहे अंकाई टंकाईला. किल्ला पाहून आपण आता उतरण्यास सुरुवात करत आहोत. खूप विस्तार मोठा आहे किल्ल्याचा. पाहून आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करत आहोत. गडावर जाताना या ठिकाणी गडाची पूर्ण माहिती देण्यात आली आहे. व्यवस्थित अशी या ठिकाणी माहिती आहे. या ठिकाणी अशी माहिती देण्यात आली आहे.